करणार आहोत. पण या गुणवंतांचा सत्कार करण्याआधी मी एका मिनिटामध्ये माझं मत व्यक्त करतो. हा नीट नीटच्या आणि गव्हर्नमेंट नोकरीला लागलेल्या मुलांचा हा गुणवंतांचा सत्कार आपण करणार आहोत. सबंध समाज बांधव या ठिकाणी बसलेले आहेत. मी सर्वांना विनंती करतो की नीटमध्ये आलेले आणि गव्हर्नमेंट नोकरीला लागलेले मुलं सोडून बाकीसुद्धा समाजात होतकरू चांगले नवरदेव आहेत, त्यामुळे यांच्यावर तर फोकस करावाच. यांच्या एकाच्या मागे शंभर लोक आहेत याची मला खात्री आहे. पण हे सोडून चांगल्या चांगल्या कंपन्यांमध्ये, चांगल्या चांगल्या ठिकाणी आणि चांगल्या चांगल्या व्यवसायात बाकीची सुद्धा मुलं जॉब करतात, त्यांचा सुद्धा विचार करावा अशी कळकळीची विनंती मी सबंध समाज बांधवांना करतो. कारण की लग्न नाही झालं की माणूस नैराश्यात जातो, नैराश्यात गेला की व्यसनात जातो आणि मग समाजाचा चितळा होतो. धन्यवाद. यानंतर आदरणीय गोपाळ सुरेश परिहार, विद्यार्थी नीटचे आहेत, त्यांना नीटमध्ये सहाशे ऐंशी मार्क्स मिळाले आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया समोर यायचे. गोपाळ सुरेश परिहार यांचा या ठिकाणी सत्कार.